महाविकास आघाडी उमेदवार उतरवणार. राज्यात पुन्हा फोडाफोडीचे राजकारण रंगणार. फेब्रुवारीला होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. सत्ताधारी महायुतीमधील तीन पक्षांविरुद्ध महाविकास आघाडीमधील तीन पक्षांचीही लढत आहे. राज्यसभेची निवड बिनविरोध व्हावी अशी चर्चा होती. मात्र ती बिनविरोध होणार नाही, असे चित्र सध्या राज्यात सुरू आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार ठरण्याची शक्यता आहे. त्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेतली. पॉलिटिक्स. पक्ष कार्यालय ताब्यात घेण्यासाठी आमच्यावर दबाव, तटकरेंचा सूचक इशारा. काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करू. महाविकास आघाडीमधून एक उमेदवार राज्यसभेसाठी जाण्याची चर्चा सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले. आता काँग्रेस जो कोण उमेदवार देईल त्याला शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट त्याला पाठिंबा देणार, अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांनी पाठिंबा द्यावा, अशी विनंती काँग्रेस नेत्यांकडून करण्यात येत आहे. महाविकास आघाडीचा एक उमेदवार राज्यसभेची निवडणूक लढणार आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीची एकजूट दाखवण्याचीही संधी आहे. त्यामुळे काँग्रेस जो कोणता उमेदवार देईल त्याच्या पाठीशी इतर दोन पक्ष खंबीरपणे उभे राहतील, अशी भूमिका घेण्यात आली आहे. शरद पवारांसोबत याबाबत चर्चा झाली आहे. आता उद्धव ठाकरेंसोबत चर्चा केली जात आहे. राजकारणातील महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट्ससाठी सरकारनामाचे अधिकृत व्हॉट्सॲप चॅनल फॉलो करा. लोकसभेच्या 5 जागांचा तिढा सुटणार. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये 5 जागांवरून मतभेद आहेत. वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश झाल्यावर काँग्रेसला या 5 जागांसाठी माघार घ्यावी लागण्याची शक्यता आहे. या विषयासाठी ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. या भेटीकडे आता सगळ्यांचेच लक्ष लागले आहे.